माझं नाव आचल आहे. आम्ही अशा वातावरणात राहणारे लोक आहोत जिथे मुलींना भीती दाखवून ठेवण्यात येतं. आत्मरक्षणाच्या नावाखाली आमचा छळ केला जातो. पण लोकांना हे माहिती नाही की जसे जसे आमच्या मुलींचे वयोमान वाढतं तसं तसं लोक आमच्याबद्दल मनात भीती निर्माण करतात. आम्हा मुलींना पूर्ण स्वातंत्र्याने जगण्याची परवानगी का नाही दिली जात? मुलींवर इतकी रोकटोक का केली जाते? आम्हाला खुल्या हवेत राहिल्यानंतर का त्रास दिला जातो? आम्हाला आमच्या इच्छेप्रमाणे जीवन जगण्याची परवानगी का नाही दिली जात? घरातून एकटी बाहेर जाऊ नका असं का सांगितलं जातं? जेव्हा आम्ही घरात उशिरा येतो तेव्हा आक्षेप घेतलं जातं की मुलींना घरात उशिरा येण्याची परवानगी नाही आहे. आम्हाला आमच्या इच्छेनुसार कपडे घालण्यासही का थांबवलं जातं? आणि या सर्व अडथळ्यांमुळे आम्ही मानसिकरित्या सुरक्षिततेसाठी आमच्या आनंदाचं बलिदान देतो. हे काहीही योग्य नाही. मुलांवर अडथळा का नाही घातला जात? ते त्यांच्या इच्छेनुसार कपडे का घालतात? मुलांना हा प्रश्न का नाही विचारला जात की ते रात्री उशिरा घरात का येतात? मुलांना हा प्रश्न का नाही विचारला जात की ते सुनसान रस्त्यावर एकटे का जातात? कारण आपला समाज मुलगा आणि मुलगीमध्ये भेदभाव करतो. आपला समाज नेहमी मुलींच्या मनात भीती निर्माण करतो, तर मुलांना त्यांच्या इच्छेनुसार जगण्याची पूर्ण स्वतंत्रता दिली जाते. आम्हाला तर आपली मूलभूत स्वातंत्र्यही हिरावून घेतली जातात. काही पुरुष असेही असतात जे महिलांची सुरक्षा करत नाहीत, तर त्यांना चिघळवून टाकतात. ही माझी कथा आहे जी दुःखाने आणि वेदनेने भरलेली आहे. यात आपलेच रक्षक माझ्या इज्जतीसाठी भक्षक बनले होते. मी त्या रक्षकांबद्दल बोलत आहे ज्यांच्यावर विश्वास ठेवून लोक त्यांच्याकडून मदतीची मागणी करतात. पण मला कल्पनाही नव्हती की माझ्यासोबत असं काही घडू शकेल. मी स्वप्नातही असं काही विचार केला नव्हता की ज्यावर विश्वास ठेवून मी मदतीची भीक मागत होते तेच माझे आरोपी बनतील. मी एक मध्यमवर्गीय कुटुंबाशी संबंधित आहे आणि एका खाजगी शाळेत शिक्षक म्हणून काम करत होते. माझ्या घराची स्थिती खूपच वाईट होती. माझ्या कुटुंबात फक्त माझे आईवडील आणि मीच होते. मी ज्या कॉलनीत राहते तिथल्या अनेक मुलं माझ्या शाळेत शिकत होते आणि माझ्याकडे ट्युशनही घेत होते. त्यातला एक मुलगा ज्याचं वय 16 वर्ष होतं आणि जो 9व्या इयत्तेत शिकत होता तो माझ्याकडेच ट्युशनला येत असे. तो माझा आवडता विद्यार्थी होता आणि माझ्या सर्वात जवळचा होता. त्याने नेहमीच चांगल्या आणि वाईट परिस्थितीत माझी साथ दिली होती. वर्गातील सर्वात हुशार आणि बुद्धिमान मुलगा तोच होता. त्याचं नाव सोनू होतं. सोनू आणि त्याच्या कुटुंबाला मी बऱ्याच वेळापासून ओळखत होते. त्याच्या आईचं निधन 2 वर्षापूर्वी झालं होतं. तिला अचानक हार्ट अटॅक आला आणि ती या जगातून निघून गेली. त्यावेळी सोनू खूप एकटा पडला होता. वर्गातही तो खूप निरागस बनून राहिला होता. तो स्वतःला काहीतरी गडबडल्यासारखा वाटत होता आणि अभ्यासातही त्याचं लक्ष नव्हतं. मी त्याला पाहून खूपच चिंतेत होते, कारण वर्गातील बुद्धिमान मुलगा अचानक अभ्यासातून लक्ष फिरवायला लागला आणि त्याचे मार्क्स कमी होऊ लागले, तर नक्कीच तो कुठल्या ना कुठल्या गोष्टीमुळे अस्वस्थ असेल. त्याचवेळी मी त्याच्यासोबत मैत्री केली होती. मी शिक्षकांपेक्षा त्याच्या मैत्रिणीसारखे जास्त राहू लागले होते. आयुष्य असंच जात होतं. मी सोनूला बऱ्यापैकी सांभाळले होते. सोनू माझा प्रत्येक शब्द मानत होता आणि मला खूपच मानत होता.
काही काळानंतर सोनूच्या वडिलांनी दुसरे लग्न केले. त्यांना वाटलं की त्यांच्या मुलाला त्याच्या आईच्या निधनामुळे खूप डिस्टर्ब झाला आहे. घरात त्याच्याकडे लक्ष देण्यासाठी कोणतीही स्त्री नव्हती आणि घरच्या कामकाजाचं बोझं त्यांच्या वडिलांवरच येत होतं. म्हणून सोनूच्या वडिलांनी दुसरी आई आणण्याचा निर्णय घेतला. काही दिवसांनी त्यांनी एका कुवारी मुलीशी लग्न केलं आणि सोनूची सावत्र आई घरात आली. पण सोनूने अजूनही आपल्या सावत्र आईला स्वीकारलं नव्हतं. त्याला नेहमीच आपल्या जीवित आईसह जुळवून घेण्याची इच्छा होती. त्याची सावत्र आई त्याच्यावर बऱ्याच अटी आणि शर्तींनी वागायची. सोनू मला आपल्या घरातील प्रत्येक अडचणीची माहिती सांगायचा. मी त्याला दिलासा देत असे आणि समजावत असे की त्याच्या वडिलांच्या लग्नाला फक्त 2च महिने झाले आहेत. अजून त्यांना आपल्या आईसोबत जुळवून घेण्यात थोडा वेळ लागेल. तू तुझी स्वतःची आई नाही, पण तुझ्या वडिलांच्या जीवनात सामील होऊन ती तुझ्या गरजांची काळजी घेईल, हेच तुझ्यासाठी खूप आहे. माझं बोलणं ऐकून तो थोडा शांत होताना दिसायचा. त्याची सावत्र आईशी त्याची कमीच जुळवणूक होती. सोनूवर मला खूप दया येत होती, कारण ज्याप्रमाणे खरी आई असते तशी सावत्र आई होऊ शकत नाही. कधी कधी सावत्र आई खरी आई बनून दाखवते, पण सोनूची सावत्र आई त्याच्याशी रुखे वागायची. माझ्या आयुष्यातही काही अडचणी कमी नव्हत्या. माझ्या आईला टीबीच्या रोगाने ग्रासले होते आणि माझे वडील घरातच होते आणि माझ्या कमाईवर जिवंत होते. कोणतेही काम करत नव्हते. आज मी शाळेतून लवकरच घरी परत आले होते. घरी आल्यावर पाहिलं की माझी आई गंभीर स्थितीत होती आणि तिची स्थिती खूपच वाईट होती. मी घरात प्रवेश करताच आईच्या स्थितीला पाहून चिंतेत पडले. मी ताबडतोब तिला सांभाळलं. तेव्हा तिने मला पाहून विचारलं, काय झालं बेटा, आज अगदी लवकर घरी आलीस? मी उत्तर दिलं, हो आई, आज मला थोडं ठीक वाटत नाही. तर माझी आई चिंतेत विचारू लागली, अच्छा काय झालंय तुला? आई असं म्हणाली तर तिच्या तब्येतीबद्दल ऐकून तिचं लक्ष हटून गेलं. मी आईला म्हटलं, मी तर ठीक आहे, पण मला तुझी तब्येत ठीक नाही असे वाटते. जसंच मी आईच्या हाताकडे पाहिलं, तिने हातात पर्स पकडली होती. मी आईला विचारलं, पण तू मला हे सांगू शकते का की तू कुठे जात आहे? आई म्हणाली, बेटा मी जरा मेडिकलला जात आहे औषधे आणण्यासाठी. मी आश्चर्यचकित होत तिला पाहिलं आणि विचारलं, औषधे आणण्यासाठी तू का जात आहे? पप्पा कुठे आहेत? माझ्या आईने तिची नजर झुकवत सांगितलं, तुझे पप्पा त्यांच्या प्रेयसीसोबत असतील आणि कुठे असू शकतात? आमच्या शेजारी रुचिका आंटी राहत होत्या. त्यांचे पती 2 महिन्यांपूर्वी मरण पावले होते. ती आमच्या गल्लीत 2 वर्षापूर्वीच आली होती. 2 महिन्यांपूर्वी पतीच्या मृत्यूनंतर ती घरात एकटीच राहिली होती. माझ्या आईवडिलांना तिची खूप दया वाटत होती, कारण ती एकटीच राहत होती. म्हणूनच माझ्या आईने तिच्या घरात जाणे येणे सुरुवात केले. तीही आमच्या घरात येत असे. या काळात तिने माझ्या पप्पांना तिच्या प्रेमाच्या जाळ्यात पकडले आणि माझे पप्पा देखील संधी पाहून त्यांच्या घरात जाऊ लागले. खूप काळ आम्ही म्हणजे आई आणि मी त्यांच्या संबंधांबद्दल अनभिज्ञ होतो. पण जेव्हा समजलं तेव्हा आम्हाला धक्का बसला. त्या दिवशी माझ्या आजारी आईला एकटीला औषधे आणण्यासाठी घरातून बाहेर पडताना आणि तिची तब्येत खराब असताना पप्पाला त्यांच्या पत्नीजवळ असायला हवे होते, ना की रुचिता आंटीच्या घरात असावे. माझ्या आईच्या परिस्थितीवर मला खूप राग आला आणि मी तिला सांगितलं, तू इथेच थांब, मी आत्ता येते. मी ताबडतोब घरातून बाहेर पडले. आई मला आवाज देत राहिली, पण मी तिच्याकडे लक्ष देणं नाकारलं.
मी घरातून बाहेर पडून रुचिका आंटीच्या घरात गेले. जसं मी त्यांच्या घराचा दरवाजा उघडला तर पप्पा रुचिका आंटीच्या गुडघ्यात डोकं ठेवून झोपले होते. अचानक तिथे पाहिल्यावर ते दोघंही चकित झाले. मी पुढे जाऊन पप्पांना विचारलं, हे सगळं काय चाललं आहे पप्पा? पप्पा म्हणाले, तुझी हिंमत कशी झाली इथे येऊन मला डोळे दाखवायची? चल घरात जा, मी घरात येऊन तुझ्याशी बोलतो. मी उत्तर दिलं, मम्मीची तब्येत खराब आहे आणि इथं तुम्ही त्यांना सोडून या घाणेरड्या बाईसह आहात. रुचिका अचानक माझ्या बोलण्यावर रागावली. तिने पप्पांना सांगितलं, पाहत आहात का, तुमची मुलगी मला घाणेरडी म्हणते. पप्पा माझ्यासमोर रागाने उभे राहिले आणि मला सांगू लागले, मी तुला सांगितलं ना इथून जा, मी आता येऊन तुझ्याशी बोलतो. मी उत्तर दिलं, नाही, मी तुम्हाला माझ्यासोबतच घेऊन जाईन. रुचिका आंटीने पप्पाचा हात पकडून सांगितलं, मी त्यांना कुठेही जाऊ देणार नाही, मी घरात एकटीच आहे. मी उत्तर दिलं, तुम्हाला तर आता आयुष्यभर एकटीच राहावं लागणार आहे. तुमचे पती या जगातून गेले आहेत. तुम्ही आता दुसऱ्यांच्या पतीवर लक्ष ठेवायला सुरुवात केली आहे. रुचिका माझ्या बोलण्यावर आश्चर्यचकित झाली आणि ती माझ्या पप्पांच्या हाताला मजबूतपणे पकडून ठेवत होती. पप्पा वारंवार सांगत होते, आचल इथून जा, नाहीतर माझा हात तुझ्यावर उचलला जाईल. पण मी तिच्या आणि पप्पांच्या हाताला सोडवण्याच्या प्रयत्नात होते. त्यावेळी रुचिकाने मला धक्का दिला. मला तिच्यावर राग आला आणि मी रुचिकाच्या गालावर 2-3 थप्पड मारल्या. त्यासोबतच तिचे केसही ओढले. पप्पा मला तिच्यापासून सोडवण्याचा प्रयत्न करत होते, पण रुचिका मोठ्या आवाज ओरडत आणि रडत होती. मला खूप राग आला, कारण हे सर्व काही मी काही दिवसांपासून सहन करत होते. माझ्या आजारी आईला पप्पा त्या तुच्छ बाईसाठी सोडून देत होते. माझी आई आली आणि तिने मला रुचिकापासून वेगळं केलं. तिने सांगितलं, देवासाठी घरी चल बेटा, इथे काही तमाशा करू नकोस. पप्पानेही माझ्या चेहऱ्यावर एक थप्पड मारली आणि म्हणाले, तुझी हिंमत कशी झाली रुचिकावर हात उचलण्याची? चल घरी चल, मी आल्यावर तुझ्याशी बोलतो. आईने मला जोरजोरात पकडून घरात आणलं. मी जोरात रडत होते आणि पप्पांना बरेच काही सुनावले. पप्पा आईला सांगत होते, तुझ्या मुलीला समजावून सांग, अन्यथा मी तुमच्या दोघींना घरातून काढून टाकीन. मी पप्पांना सांगितलं, आम्ही इथून का जाऊ? हे आमचं घर आहे. तुम्हाला त्या तुच्छ बाईकडे जायचे असेल तर स्वतःच जा. आम्हाला तुमच्याशी काही संबंध ठेवायचे नाहीत. त्या दिवशी आम्ही बापलेकीच्या मोठ्या भांडणात अडकलो होतो. हे प्रकरण मोठ्या अडचणीने शांत झालं. मी ठरवलं होतं की मी माझ्या आईवडिलांचा घटस्फोट करूनच राहीन. त्यामुळे मी कोर्टच्या माध्यमातून पप्पांना नोटीस पाठवली. पप्पा यामुळे खूप रागावले होते आणि मला विचारले, हे सर्व काही तूच केलं आहेस का? तुला तुझ्या आईसोबत माझा घटस्फोट करवायचा आहे का? मी पप्पांना उत्तर दिलं, हो, मी तुमचा घटस्फोट करवीन आणि आईला न्यायही मिळवून देईन, पण तुम्हाला आपल्या खिशाची तयारी ठेवावी लागेल. सकाळची वेळ होती, त्यामुळे मी हे सांगून माझे पर्स उचलली आणि शाळेसाठी निघाले. पप्पा हे सर्व जाणून होते की आम्ही मायलेकी घटस्फोटमध्ये सर्व काही मागू शकतो. मला वाटलं की पप्पा या भीतीमुळे रुचिका आंटीला सोडतील, पण असं काहीच घडलं नाही. पप्पा अजूनही रुचिकाशी संपर्कात होते आणि त्यांचे संबंध कायम होते. त्या ठिकाणी शाळेतून परत येताच मी खूप थकले होते आणि माझ्या खोलीत आराम करण्यासाठी गेले. त्यानंतर मला झोप लागली आणि मी संध्याकाळी 4 ते रात्री 8पर्यंत झोपले होते.
त्याच्यानंतर मी आईसोबत बसून जेवण केले. काही वेळासाठी शाळेच्या कामात व्यस्त झाले आणि अचानक घराच्या दरवाजावर बेल वाजू लागली. त्यावेळी रात्रीचे 10 वाजले होते. जेव्हा मी दरवाजा उघडायला गेले तेव्हा दरवाजावर एक पुरुष आणि एक महिला उभे होते. मी त्यांना विचारले, तुम्ही कोण आहात? त्यांनी मला उत्तर दिले, आचल तुम्हीच आहात का? आम्हाला तुमच्याशी काही महत्त्वाचे बोलायचे आहे. आम्ही आत येऊ शकतो का? मी विचारले, पण तुम्ही कोण आहात? त्यावर त्या व्यक्तीने मला त्यांचा आयडेंटिटी कार्ड दाखवला. तो एक पोलीस अधिकारी होता आणि ती महिला कॉन्स्टेबल होती. मी त्यांना घरात येण्याची परवानगी दिली. आमच्या शाळेत काही काळापासून विद्यार्थ्यांच्या शिक्षणाशी संबंधित घोटाळे सुरू होते. मी शहराच्या मोठ्या शाळेत शिक्षिका होती. या शाळेत गरीब घरातील मुलांना आणि ज्यांना शिक्षण येत नव्हते त्यांना काही रिश्वतखोर शिक्षकांना रिश्वत देऊन चांगले नंबर मिळवले जात होते, तर टॅलेंटेड आणि मेहनती मुलं मागे पडत होती. काही पालकांनी शाळेच्या विरोधात पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दिली होती. त्यामुळे हे दोघे पोलीस अधिकारी माझ्या घरात आले होते. मला देखील माहिती होती की रिश्वत घेणारे शिक्षक कोण आहेत. त्यांनी मला त्या शिक्षकांचे नाव सांगायला सांगितले आणि विचारलं, खरंच हे शिक्षक लोक रिश्वत घेतात का? मी उत्तर दिलं, होय, हे तिघे शिक्षक रिश्वत घेतात. त्यांनी सांगितलं, मॅडम, तुम्ही हेच माहिती पोलीस स्टेशनवर जाऊन कन्फर्म करायला हवी. तुमच्या सत्य बोलण्यामुळे शाळेतील अनेक मुलांचे भविष्य सुरक्षित होऊ शकते. मी म्हटलं, पण यावेळेस? त्यांनी सांगितलं, मॅडम, हे थोडक्यात आहे, कारण शाळेतील 2 शिक्षकांना अटक करण्यात आली आहे. त्यांना अटक करण्यासाठी आमच्याकडे ठोस पुरावा नाही. त्यामुळे आम्ही तुम्हाला साक्षीदार बनवून येथून नेत आहोत, जेणेकरून तिसऱ्या शिक्षकाचे नावही सांगता येईल आणि या तिघांना शिक्षा होईल. आता पोलीस माझ्याशी बोलत असतानाच माझी आई खोलीतून बाहेर आली आणि विचारले, आचल, कोण आले आहे? मी त्यांना सांगितलं, आई, हे पोलीस आहेत. त्यांनी शाळेतील 2 रिश्वतखोर शिक्षकांना अटक केली आहे आणि मला पोलीस स्टेशनवर साक्षीदार म्हणून घेऊन जावे लागेल. माझी आई म्हणाली, ठीक आहे, मी देखील तुझ्यासोबत येते. मी उत्तर दिलं, नाही नाही आई, तू आराम कर, तुझी तब्येत ठीक नाही, मी घराची चावी घेऊन जाते. त्यावेळी पोलीस निरीक्षक म्हणाला, मॅडम, कृपया लवकर करा, आम्हाला उशीर होतो आहे. त्यामुळे त्यांनी मला तातडीने पोलीस स्टेशनवर नेले. पोलीस स्टेशनवर पोहोचल्यावर महिला कॉन्स्टेबलने मला एका लहानशा खोलीत बसायला सांगितले आणि सांगितले, तुम्ही इथे बसा, सर आता थोडक्यात येत आहेत, ते पेट्रोलिंगसाठी गेले आहेत. मी म्हटलं, मला इथे बोलावून ते पेट्रोलिंगसाठी गेले? त्या महिला कॉन्स्टेबलने सांगितलं, मॅडम, तुम्ही इथे बसून थोडक्यात थांबा, सर लवकरच येतील. मी तिथे ठेवलेली बेंचवर बसले. बराच वेळ झाला होता, कोणी आले नाही आणि रात्री उशीर झाला होता. त्यामुळे मी बेंचवर झोपायला लागले. बेंच छोटी होती, त्यामुळे मी त्यावर व्यवस्थित झोपू शकत नव्हते. म्हणून मी जमिनीवर माझा दुपट्टा पसरवला आणि त्यावर झोपले. कायमच्या रात्रीचा वेळ होता. तेव्हा अचानक मला माझ्या पायांवर गुदगुली जाणवली. मी घाबरून उठले आणि पाहिले की तेच पोलीस निरीक्षक माझ्यासमोर उभे होते, जो मला माझ्या घरातून घेऊन आला होता. मी म्हटलं, सर, तुम्ही हे काय करत आहात? तो मला विचित्र पद्धतीने छेडत होता आणि मला टच करण्याचा प्रयत्न करत होता.
मी ओरडले, पण कोणालाही माझी ओरड ऐकू येत नव्हती. तो पोलीस निरीक्षक वारंवार माझ्या जवळ येत होता आणि जोरात हसत होता. मला समजले की तो माझ्यासोबत काय करायला आला आहे आणि का माझ्याजवळ येत आहे. त्याने माझी इज्जत खराब केली. माझी अवस्था खूपच खराब झाली होती. मी अजूनही व्यवस्थित सांभाळली नव्हते की दुसऱ्या पोलीस निरीक्षकाने येऊन माझ्यासोबत तेच काही केले. त्यानंतर तिसरा माणूस आला आणि त्याने देखील माझ्याशी दुराचार केला. मी या तिघांपासून वाचण्याचा प्रयत्न केला, पण त्यांनी माझ्यावर मारहाण केली आणि मला इतके जखमी केले की मी चालूही शकत नव्हते. माझ्या ठिकाणावर असण्याची मला कल्पनाही नव्हती. इतक्या घटनांच्या नंतर मी बेहोश झाले आणि सकाळी जाग आली तेव्हा मी खूपच खराब अवस्थेत पोलीस स्टेशनमधून बाहेर पडली. पण आश्चर्याची गोष्ट म्हणजे कोणीतरी मला आधार दिला नाही आणि कोणतीही मदत करण्यासाठी आले नाही. माझ्या समजून घेतलेल्या वर्दीधारी लोकांना, ज्यांना आपण आपला रक्षक समजतो, त्यांनीच माझ्या इज्जतीशी खेळले. मी खूपच जोरात रडत होते आणि रडत रडत घरी आले. माझी आई माझ्या इतक्या खराब अवस्थेचे पाहून रडू लागली आणि विचारू लागली, बेटा तुला काय झाले आहे? तुझी अशी अवस्था कोणी केली आहे? सांग. मी रडत रडत माझ्या आईला सर्व काही सांगितले. माझी आई ही विलाप करून रडू लागली. मी ठरवले की मी या तिघांविरोधात पोलिसात तक्रार दाखल करणार. म्हणून मी माझ्या शहरातील दुसऱ्या पोलीस ठाण्यात गेली आणि तिथे जाऊन त्या तिघां पोलीस अधिकाऱ्यांविरोधात तक्रार दाखल केली. पोलीस निरीक्षकांना माझ्या गोष्टीवर विश्वास बसत नव्हता. त्यांनी सांगितलं, हे तिघे पोलीस निरीक्षक अत्यंत प्रामाणिक आहेत. ते तुमच्यासह असे कसे करू शकतात? मी म्हटलं की त्यांनी माझ्यासोबत असं केलं आहे. त्यांनी मला खोटं सांगून माझ्या घरातून घेऊन गेले आणि नंतर तिथे जाऊन संपूर्ण रात्र माझ्यासोबत. असं सांगून मी रडायला लागले. मी हात जोडून पोलीस निरीक्षकांना सांगितलं, कृपया माझी मदत करा, मला न्याय हवा आहे. मी माझ्या आरोपींना तुरुंगाच्या सलाखांमध्ये पाहू इच्छिते, कारण त्यांनी त्यांच्या वर्दीचा दुरुपयोग करून माझ्यासोबत असं केलं आहे. उद्या ते शहरातील कोणत्याही मुलीला असं करू शकतात. पोलीस निरीक्षकांनी याबाबतीत कारवाई केली आणि तिघांनाही चौकशीसाठी बोलवलं. त्यांनी ठामपणे नाकारलं आणि सांगितलं की आम्ही या मुलीला काहीही केलं नाही. तुम्ही हवं तर तिचं मेडिकल तपासू शकता. मेडिकलमध्ये हे स्पष्ट होईल की आम्ही तिच्यासोबत काहीच चुकीचं केलेलं नाही. आम्ही तिला पोलीस स्टेशनमध्ये बोलावलं खरं, पण एका तासातच तिला परत पाठवलं. कदाचित तिने संपूर्ण रात्र कुठेच घालवली असेल आणि सकाळी घरी आली असेल. त्यामुळे ती आमच्यावर आरोप करत आहे. तिला दुसऱ्या कोणीतरी हे सगळं केलं असेल आणि ती आम्हाला फसवण्याचा प्रयत्न करत आहे. पोलिसांनी माझं मेडिकल करून घेतलं. मला दिलासा वाटत होता की मेडिकल रिपोर्टनंतर हे स्पष्ट होईल की या तिघांनी माझ्यासोबत दुराचार केले आहे, कारण मी खोटं बोलत नव्हते. त्यांनी माझ्यावर मोठा अन्याय केला होता. पण मी आश्चर्यचकित झाली जेव्हा मेडिकल रिपोर्ट आली. मेडिकल रिपोर्टमध्ये काहीही निघालं नाही. मेडिकल रिपोर्टनुसार माझ्यासोबत काही चुकीचं झालं नाही. मी गहन विचारात पडले की हे कसं शक्य आहे? त्यांनी माझ्यासोबत चुकीचं केलं आहे, मग मेडिकल रिपोर्टमध्ये हे कसं सिद्ध होत नाही? मी रडून रडून बेजार झाली होती. मला समजत नव्हतं की मी काय करू. माझ्या मदतीसाठी कोणीही नव्हतं. मी माझ्या आईला याबद्दल काहीच सांगितलं नव्हतं. मी घरातून निघताना नेहमीच सांगत असे की मी शाळेला जात आहे आणि माझ्यासोबत हे सर्व झाल्यानंतर मी शाळेला जाणंही थांबवलं होतं.
मला माझ्या आजारी आईला आणखी त्रास देऊ इच्छित नव्हती. माझ्या आईने मला सांगितलं होतं, बेटा तू पोलीस स्टेशनमध्ये रिपोर्ट लिही. मी तिला सांगितलं, पोलिसांनी माझ्यासोबत असं केलं आहे तर मी त्यांच्याविरोधात पोलिसांकडे तक्रार कशी करू शकते? पण मला सुखदायक वाटत नव्हतं. त्यामुळे मी माझ्या आईला समजावून सांगितलं आणि चोरूनच या लोकांविरोधात पोलिसात रिपोर्ट लिहायला आले. आता मेडिकल रिपोर्टनंतर पोलिसांना असं वाटत होतं की मी या तिघांवर खोटे आरोप करत आहे. माझ्या मजबुरीने मला माझं केस मागे घ्यावं लागला. मी सर्व काही देवावर सोडून दिलं आणि माझ्या नशिबावर रडत होते. मी शाळेत शिकवणेही थांबवले होते. पप्पा दोघांनाही म्हणजेच मी आणि आईला काहीच महत्त्व देत नव्हते. ते पूर्णपणे रुचिका आंटीच्या घरातच राहू लागले होते. मला आता घरातून बाहेर निघताना पण भीती वाटत होती. एक दिवस घराच्या दरवाजाची बेल वाजली आणि मी घाबरून गेले. माहीत नाही कोण आले आहे असा विचार करत होते. मी हळूहळू दरवाजाकडे गेले आणि दरवाजा उघडला तेव्हा माझ्या जीवात जीव आला, कारण दरवाजावर सोनू उभा होता. सोनूने म्हटले, आचल दीदी, तुम्ही खूप दिवसापासून शाळेत येत नाही आहात. काय झाले आहे तुम्हाला? मी विचार केला की मी तुमच्याकडे येऊन भेटतो. तुम्हाला माहीत आहे ना, तुमच्याविना शाळेत माझं मन अजिबात लागत नाही. त्याने मला इतक्या तणावात पाहिल्यावर माझ्या तणावाचे कारण विचारायला सुरुवात केली. तो नेहमीच माझ्यासोबत मित्रासारखा वागत होता. त्याला काही मित्र नव्हते आणि तो मला त्याचा मित्र मानत होता. सोनू वारंवार विचारत होता, आचल दीदी, तुला काय झाले आहे? तू इतकी उदास का आहे? शेवटी काय झाले आहे? त्यानंतर मी रडत रडत सोनूला सर्व काही खरी गोष्ट सांगितली. मला माहीत होतं की सोनूची वयोमर्यादा कमी आहे, पण या गोष्टी सांगायला आवश्यक होतं. पण सोनूने मला आश्वस्त करत सांगितले की तुम्ही काळजी करू नका, आपण पोलीस स्टेशनला जाऊन त्या लोकांविरुद्ध तक्रार का केली नाही? मी सोनूला सांगितले, तुला वाटतं का की मी शांत बसले होते? मी पोलिसांकडे गेले होते त्या तिघांविरुद्ध तक्रार दाखल करण्यासाठी दुसऱ्या ठाण्यात, पण त्यातही काहीच निघाले नाही. माझ्या मेडिकल रिपोर्टमध्ये काहीच आढळले नाही. त्यांनी उलट माझ्यावरच आरोप ठेवले की मी त्यांच्यावर आरोप करत आहे आणि मी एक तुच्छ मुलगी आहे. या मजबुरीमुळे मला मागे हटावं लागलं, कारण माझ्याकडे काहीच पुरावे नव्हते. सोनूने म्हटले, दीदी तुम्ही हार मानू नका. तुम्हाला पुन्हा पोलीस स्टेशनला जाऊन तिथे जाऊन त्या तिघांविरुद्ध पुन्हा तक्रार दाखल करायला पाहिजे, कारण तुमच्यासोबत खरंच चुकीचं झालं आहे. मेडिकल रिपोर्ट चुकीचा असू शकतो. कदाचित त्या पोलिसांनी मेडिकल रिपोर्ट बनवणाऱ्याला रिश्वत दिली असू शकते. मी सोनूला म्हटले, तू बरोबर बोलत आहे, पण मी माझे सत्य कसं सिद्ध करू? असं सांगून मी फुटून फुटून रडायला लागले. सोनू मला आश्वस्त करण्याचा प्रयत्न करत होता. त्याच्याशी बोलल्यानंतर मला थोडं हलकं वाटायला लागलं, कारण माझी त्याची भेट आता खूप दिवसांनी झाली होती. काही दिवस असंच चालू राहिलं. आता रुचिका आंटीने हद्दच केली होती. ती आमच्या घरात आली होती आणि मी हे सहन करू शकत नव्हते, कारण पप्पा तिला आमच्या घरात घेऊन आले होते आणि म्हणाले, जितके हे घर तुमचं आहे तितकंच रुचिका हिचं देखील आहे. मी रुचिकाशी लग्न केले आहे. हे ऐकून आई आणि मी यांच्या पायाखालील जमीन सरकली होती. रुचिका आंटी मोठ्या गर्वात आमच्या घरात राहू लागली होती. आम्ही दोघी आई आणि मुलगी खूप रडत होतो. मला सहन होत नव्हतं की ती महिला जिने माझ्या वडिलांना माझ्यापासून आणि आईपासून दूर केले ती आमच्या घरात राज्य करत असेल.
एक दिवस मी किचनमध्ये चहा बनवत असताना रुचिका आंटी किचनमध्ये आली आणि म्हणाली, माझ्यासाठी पण चहा बनव. मला त्यांच्या या बोलण्यावर राग आला. मी म्हटले, मी तुमची नोकराणी नाही. तुम्ही घरात आलात म्हणजे माझ्यावर हुकूम गाजवू लागाल असं नाही. तिथेच रुचिका आंटीने माझ्याशी वाईट वागायला सुरुवात केली. ती मला उलटसुलट बोलू लागली. हे सहन न करता मी लाठी उचलली आणि तिला मारायला सुरुवात केली. त्यावेळी पप्पा तिला माझ्यापासून वाचवण्यासाठी आले. आईने मला पकडून माझ्या खोलीत नेले. मी आईला म्हटले, आज हे सर्व तूच केलं आहे. जर त्या दिवशी तू पप्पांना घटस्फोट देण्यास नकार दिला नसता तर आपण आज या घरात सुखात राहत असतो. मी कोर्टद्वारे पप्पांना नोटीस पाठवली होती, ज्यामुळे पप्पांना आईला घटस्फोट द्यावा लागावा. पण आईने पप्पांना घटस्फोट देण्यास साफ नकार दिला आणि सांगितले की ते माझे पती आहेत आणि आता इतक्या वयात मी घटस्फोट घेणं योग्य नाही. मी आईला समजावलं, पप्पा या वयात एक जवान मुलीचे वडील आहेत आणि आपल्या पत्नीला सोडून त्या शेजारच्या महिलेबरोबर अफेअर चालवू शकतात, तर तू पप्पांना घटस्फोट का देऊ शकत नाही? आईने माझ्या कोणत्याही गोष्टीला कानाडोळा केला आणि यामुळे आज घरात इतका मोठा गदारोळ झाला होता. त्या रात्री दोन महिला कॉन्स्टेबल आमच्या घरात आल्या आणि मला जबरदस्तीने अटक केली. माझा गुन्हा काय आहे हे मला माहीत नव्हतं. पप्पांनी खूप शांतपणे हा तमाशा पाहिला आणि मला त्या लोकांपासून वाचवण्याचा प्रयत्नही केला नाही. आई रडत रडत रोवत होती. तिची अवस्था अशी होती की ती माझ्यासोबत जाऊ शकत नव्हती. तसंच ते लोक मला घेण्यासाठीच आले होते. माझ्यासोबत त्यांनी त्या रात्री पुन्हा तेच केले आणि त्यानंतर वाईट स्थितीत पोलीस स्टेशनकडून बाहेर जायला सांगितले. मी दुसऱ्या पोलीस स्टेशनमध्ये जाऊन पुन्हा तक्रार दाखल केली आणि सांगितले की काल रात्रीही त्यांनी माझ्यासोबत तेच केले. त्यांनी म्हटले, तुम्ही वारंवार पोलिसांवर आरोप करत आहात, शेवटी तुमच्याकडे काय पुरावे आहेत? मी म्हटले, तुमच्या जुन्या मेडिकल रिपोर्टमध्ये खोटी माहिती होती. मला हवे आहे की एकदा पुन्हा माझे मेडिकल करा, ज्यामुळे आता खरं सत्य काय बाहेर येईल. पण यावेळी मेडिकल रिपोर्ट चुकीची असू नये. मला तर शंका होती की पूर्वीची मेडिकल रिपोर्ट आपल्याला फर्जी दिली गेली होती. पण माझ्या बोलण्यावर कोणीही विश्वास ठेवायला तयार नव्हते. माझी केस यावेळी पोलीस स्टेशनमध्ये स्वीकारली गेली नाही आणि त्यांनी मला तिथून हुसकावून दिले. त्यांनी सांगितले की जर तुम्ही येथेच राहिला तर तुम्हाला अटक केली जाईल. तुम्ही पोलिसांवर खोटे आरोप करत आहात. पण मी हार मानणाऱ्यांपैकी नव्हते. मी सांगितले की जर तुम्ही मला जेलमध्ये टाकायचे असेल तर टाका, पण मला न्याय पाहिजे. तुम्हाला त्या लोकांविरुद्ध काहीतरी कारवाई करावीच लागेल. मी तुम्हाला कसे सांगू की त्यांनी माझ्यासोबत चुकीचे केले आहे, तर त्यांनी दुसऱ्यांदा मला अशाच प्रकारे त्रास दिला आहे. पोलीस स्टेशनमध्ये जेवढेही पोलीस अधिकारी होते त्यांना माझ्या बोलण्याची काहीच पर्वा नव्हती. मला काहीच कळत नव्हते की मी काय करू. मी अशा प्रकारे घुटमळून जगू शकत नव्हते, म्हणून मी आत्महत्या करण्याचा निर्णय घेतला होता. मी पोलीस स्टेशनमधून रडत बाहेर येत होते तेव्हा माझी टक्कर एका मोठ्या गाडीसोबत झाली, कारण मला काहीच लक्ष नव्हते आणि मी रस्त्यावर बेसूद फिरत होते. टक्कर होण्यामुळे मी पडले. गाडीने लवकर ब्रेक घेतले होते, त्यामुळे मला कोणतेही गंभीर नुकसान झाले नव्हते. मला फक्त जमिनीवर पडल्यामुळे मामूली ओरखडे आले होते. मी स्वतःला सावरण्याचा प्रयत्न करत होते तेव्हा अचानक गाडीच्या आतून एक माणूस बाहेर आला आणि म्हणाला, मॅडम, तुम्हाला कुठे जखम झाली आहे का?
मी त्याला म्हटले, माझ्या जखमेची मला पर्वा नाही. तुम्ही मला तुमच्या गाडीतून चिरडून टाकलं तरीही मला काही फरक पडणार नाही, कारण मी आत्महत्या करण्यासाठीच जात आहे. माझ्या ह्या बोलण्यावर तो माणूस चकित झाला आणि म्हणाला, तुम्हाला काही अडचण आहे का? तुम्ही असे का बोलत आहात? मी म्हटले, कोणालाही काहीही सांगण्याचा काहीही फायदा नाही. मी जमिनीवरून उभी राहण्याचा प्रयत्न करत होते तेव्हा अचानक माझे पाय अडले आणि मी पुन्हा पडले. त्या माणसाने मला सांभाळले आणि म्हणाला, तुम्हाला काही अडचण असेल तर तुम्ही मला सांगू शकता. मी तुम्हाला तुमच्या घरापर्यंत सोडू शकतो. मी म्हटले, नाही नाही. मी खूप रडत होते. त्यावर त्या माणसाने सांगितले, तुम्ही नक्कीच त्रस्त आहात. तुम्ही माझ्यावर विश्वास ठेवू शकता. मी एक CBI police officer आहे. त्या माणसाच्या बोलण्यावर माझ्या कानांचं लक्ष असं ताणलं गेलं. मला वाटलं, जर मी या माणसाला माझ्या समस्यांची माहिती दिली तर कदाचित तो मला मदत करू शकेल. मी त्या माणसाला माझ्या सर्व समस्यांविषयी सांगितले आणि विचारले की माझ्या न्यायाची सोय CBI करू शकते का? तो CBI officer मला गाडीत बसवून आपल्यासोबत घेऊन गेला आणि तिथे गेल्यावर त्याने मला काही महिला ऑफिसर्सशी परिचय करून दिला आणि त्यांनी सांगितले की तुम्ही यांना तुझी सर्व माहिती द्या, तुमची मदत नक्कीच केली जाईल. मला आशा होती की हा माणूस मला मदत करू शकेल, कारण तो एक इमानदार व्यक्ती वाटत होता. मी त्या दोन्ही महिला ऑफिसर्सना माझ्याशी घडलेले प्रत्येक कृत्य सांगितले. महिला ऑफिसरने माझी सर्व गोष्ट ऐकल्यावर माझ्या घराचा पत्ता विचारला. त्यांनी सांगितले की तुम्हाला न्याय नक्कीच मिळेल आणि आम्ही तुमची मेडिकल रिपोर्ट करून घेऊ. त्यांनी माझी मेडिकल रिपोर्ट केली, पण अजब म्हणजे त्या मेडिकल रिपोर्टमध्येही तेच आले होते जे पूर्वीच्या रिपोर्टमध्ये आले होते. पण मी पुन्हा पुन्हा रडून सांगत होते की माझ्याबरोबर एकदाच नाही तर दोनदा अशा प्रकारे चुकीचे केले गेले आहे. मी चुकीची नाही. पोलिसांनी मला त्यांच्या कस्टडीमध्ये घेतले आणि त्यांनी त्यांच्या पद्धतीने केस हँडल केला. मला कधीच वाटले नव्हते की ते लोक मला अशा प्रकारे मदत करू शकतात. पण म्हणतात ना की देव धीर धरणाऱ्यांसोबत असतो. सत्य कधीही लपून राहू शकत नाही आणि एका महिन्यानंतर त्या अपराध्यांना शिक्षा मिळाली. CBIने माझ्या विधानावर त्या 3 पोलीस ऑफिसर्सना अटक केली आणि त्यांचे मेडिकल केले. त्या रात्री मी जी कपडे घातली होती ते कपडे मला मागवली गेली. माझ्या कुटुंबियांना देखील त्यांनी त्यांच्या ऑफिसमध्ये बोलावले आणि त्यांचीही चौकशी केली. ज्या 3 पोलिसांवर मी CBIमध्ये रिपोर्ट दाखल केला होता त्यांचे कॉल रेकॉर्ड्स तपासले गेले आणि त्यांच्या फोन लोकेशनही तपासली गेली. या सर्व तपासणीमध्ये काहीच मिळाले नाही. पण जेव्हा माझ्या कपड्यांची तपासणी करण्यात आली तेव्हा त्या कपड्यांवर त्या तिघांपैकी एक पोलीस इन्स्पेक्टरच्या शुक्राणूंचे क्ल्यू माझ्या दुपट्ट्यावर मिळाले. कारण त्या रात्री मी जमिनीवर माझा दुपट्टा पसरून झोपले होते आणि त्यापूर्वी त्यांनी माझ्यासोबत चुकीचे केले. त्यानंतर मेडिकल रिपोर्टमध्ये हे प्रमाणित होऊ शकले नाही, कारण तपासणी करताना त्यांनी याचा विचार केला नव्हता आणि त्या पोलीस ऑफिसरच्या परफ्यूमची सुगंध माझ्या कपड्यात अजूनही अडकला होता. पण कदाचित त्या दिवशी मेडिकल दरम्यान त्यांनी याचा विचार केला नाही की कपडे देखील तपासले पाहिजे. त्यांनी फक्त माझी तपासणी केली होती. एका पोलीस ऑफिसरला अटक केल्यानंतर त्यांनी बाकीच्या 2 पोलीस ऑफिसर्सचेही नाव उचलले.
प्रश्न हा होता की त्यांनी माझ्याबरोबर हे सर्व का केले होते. त्यामुळे पोलिसांनी त्यांच्या पद्धतीने ते लोकांकडून माहिती काढली. त्यांनी फारच मारहाण केल्यानंतर त्यांनी हे सर्व काही कोणाच्या सांगण्यावर केले हे सांगितले. त्या 3 पोलीस ऑफिसर्सने हे सर्व काही कोणाच्या सांगण्यावर केले नव्हते, तर माझ्या वडिलांचे आणि रुचिकाच्या सांगण्यावर केले होते. जेव्हा मी रुचिका आंटीवर हात उचलला होता तेव्हा रुचिकाला खूप राग आला होता आणि तिने पप्पांना सांगितले की तुमच्या मुलीला काहीतरी करायला पाहिजे. पप्पांनी सांगितले की हो, मी देखील माझ्या मुलीपासून खूप त्रस्त झालो आहे. रुचिका अशी महिला होती जी पूर्वी बाजारू म्हणून ओळखली जात होती. ते पोलीस ऑफिसर तिच्या संपर्कात होते, म्हणून तिने मला शिक्षा देण्यासाठी त्या 3 पोलीस ऑफिसर्सना हे सर्व काही करण्यासाठी सांगितले होते. त्यांना हे देखील माहीत होते की जर मी त्या 3 पोलिसांवर तक्रार केली तर पोलीस निश्चितच माझ्याकडून पुरावे मागतील. माझ्याकडे काहीही पुरावे नव्हते. हो, त्यांच्या सांगण्यावर पोलीस माझे मेडिकल निश्चितच करणार होते आणि असेच झाले. मेडिकल करूनही मला न्याय मिळाला नाही. माझ्या वडिलांवर मला लाज वाटते, ज्याने आपल्या स्वतःच्या मुलीच्या सोबत हे सर्व काही केले. जे पोलीस इन्स्पेक्टर आणि लेडी कॉन्स्टेबल मला घरातून उचलून पोलीस स्टेशनला घेऊन गेले होते. पोलीस स्टेशनमध्ये पोहोचल्यावर लेडी कॉन्स्टेबलला तिच्या घरी पाठवले गेले आणि त्यानंतर पहिल्या पोलीस इन्स्पेक्टरने बाकी 2 पोलीस इन्स्पेक्टरला फोन करून पोलीस स्टेशनला बोलावले आणि माझ्या माध्यमातून माझ्यासोबत चुकीचे काम केल्यासाठी पप्पा आणि रुचिकाने पैशांची वसुलीही केली होती. लेडी कॉन्स्टेबलला या सर्व गोष्टींची माहिती नव्हती की या लोकांनी मला अशुद्ध कामासाठी येथे आणले होते. लेडी कॉन्स्टेबलशी बोलल्यावर तिने हे जरूर सांगितले की तिने मला माझ्या घरातून उचलले आणि दुसऱ्या वेळी देखील मला घरातून घेतले, पण सिनियर ऑफिसरने तिला रिश्वतखोरीची केस सांगितल्यामुळे मला घरातून बोलावले होते आणि पोलीस स्टेशनमध्ये पोहोचल्यावर लेडी कॉन्स्टेबलला तिच्या घरी पाठवले गेले होते आणि त्यानंतर तिला काहीच माहिती नव्हती की माझ्यासोबत या लोकांनी काय केले आहे. मी CBI पोलिसांची आजही आभारी आहे, ज्यांनी मला न्याय मिळवण्यासाठी मदत केली. मुलींनी कधीही हार मानू नये, त्यांनी धैर्याने न्यायासाठी लढावे. जर त्या दिवशी मी CBI police ऑफिसरच्या गाडीसोबत धडकली नसती तर कदाचित मला न्याय मिळाला नसता. माझे पप्पा आणि रुचिका आंटीला अटक करण्यात आली होती, ज्यांनी फक्त मला शिक्षा देण्यासाठी माझ्यासोबत हे सर्व काही केले होते. जेव्हा या गोष्टीची माहिती माझ्या मम्मीला झाली तेव्हा आई फुटून फुटून रडू लागली होती आणि तिने सांगितले की मी त्या माणसाला आधीच सोडायला पाहिजे होते. मला माहीत नव्हते की हा माणूस दुसऱ्या महिलेसोबत असण्याच्या नादात आपल्या मुलीला पोलिसांच्या हौसाचे लक्ष्य बनवू शकतो. पोलिसांनी रुचिका आंटी आणि पप्पा यांना अटक केली आणि त्यांच्या विरोधात कठोर कारवाई केली. न्याय मिळाल्यावर मी खूप आनंदित होते आणि आज मी या जगात मान उचलून जगत आहे, कारण मला न्याय मिळाला आहे. पण मी त्या मुलींना सावधान करू इच्छिते ज्या अशा नीच लोकांच्या शिकार होतात. मला आशा आहे की तुम्हाला आमची कथा आवडली असेल. कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा. तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, नोटिफिकेशन बेल दाबा, जेणेकरून पुढील व्हिडिओची अपडेट तुम्हाला आधी मिळेल. धन्यवाद.